नमस्कार, स्वामी समर्थ अनुभूती या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, बऱ्याच लोकांच्या कमेंट्स आल्या की ताई आम्ही मांसाहार करतो आणि मांसाहार करून स्वामी सेवा केली तर स्वामी आमची सेवा स्विकारतात का, किंवा आम्ही मांसाहार करतो मग आमच्या घरामध्ये मांसाहार केला जातो, पण मी स्वामी भक्त असल्यामुळे मी करत नाही, पण घरामध्ये मांसाहार करतात त्याच्यामुळे स्वामींपर्यंत माझी सेवा पोहोचते का, अशा बऱ्याच कमेंट्स आल्या. म्हणून हा व्हिडिओ करण्याचा उद्देश आहे. अशीच एक घटना, एक सत्य घटना झालेली मी तुम्हाला सांगते की मांसाहार केल्याने काय होते आणि मांसाहार का करावा. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, पण त्या अगोदर जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. बघा, बरेच जण म्हणतात की आजकाल काही लोक मांसाहार करतात आणि देवाचे स्मरण करतात, पूजा देखील करतात. अशा वेळेस प्रश्न पडतो की अशा लोकांची जी सेवा असते ती भगवान पूजा स्वीकारतात का? तर स्कंदपुराणातील तिसऱ्या अध्यायात मांसाहारी लोकांचा तिरस्कार करण्यात आलेला आहे. या लोकांना मृत्यू लोकात कोणतेही सुख प्राप्त होत नाही, तसेच त्यांना मृत्यूनंतर देखील सुख प्राप्त होत नाही. एखाद्या व्यक्तीला भुकेमुळे मृत्यू जरी येत असेल तरीही त्याने मांसाहार करणे अयोग्य आहे. या पुराणात हेही सांगितलेले आहे की मांसाहार करणाऱ्या व्यक्तींची पूजा भगवान कधीच स्वीकारत नाहीत. वराह पुराणात देखील याविषयी वर्णन आलेले आहे. श्रीहरी विष्णूंच्या वराह अवतारात पृथ्वी मातेने त्यांना याविषयी प्रश्न विचारला होता. त्यावेळेस श्रीहरी विष्णू पृथ्वी मातेला सांगतात की मांसाहार करणाऱ्या व्यक्तींची पूजा मी कधीच स्वीकारित नाही आणि मी त्यांना आपला भक्तही मानित नाही. तर जे लोक प्राणी व पक्ष्यांचे मांस खातात अशा लोकांना मी अपराधी समजतो. भगवद्गीतेमध्ये देखील श्रीकृष्णाने लोकांनी काय खावे आणि काय खाऊ नये हे सांगितले आहे. मांसाहार हे तामसिक अन्न आहे. मांसाहार करणाऱ्या व्यक्तींचा त्यांच्या इंद्रियावर ताबा राहत नाही, तसेच त्यांची बुद्धी वरचेवर क्षीण होऊ लागते. त्यामुळे अशा व्यक्ती अनेक वाईट गोष्टी करायला लागतात आणि ते पापांचा भागीदार होतात. म्हणून श्रीकृष्ण अशा लोकांना आपले भक्त कधीच समजत नाहीत आणि त्यांना आपल्या जवळ देखील करीत नाहीत. मांसाहार हे असुर, दानव, राक्षस, पिशाच, यवन, म्लेच्छ, रक्तपिपासू पक्षी, कीटक यांच्यासाठी आहे, मनुष्यासाठी नाही. भोजनाचे सात्विक, राजसिक आणि तामसिक आहार असे तीन प्रकार सांगितलेले आहेत.
त्यापैकी सात्विक भोजन म्हणजेच हे मनाला शुद्ध करणारे तसेच आयुष्य व बुद्धी वाढविणारे असते. वेदांमध्ये देखील मांसाहार करणाऱ्यांचा तिरस्कार करण्यात आलेला आहे. एखाद्या प्राण्यांचा किंवा पशूंचा बळी घेऊन त्यांचे सेवन करणे हे पाप मानले गेले आहे. त्यात पुढे सांगितलेले आहे की एखाद्या गायीची हत्या करून अनेक लोकांना दूध तसेच दुग्धजन्य पदार्थांपासून जे वंचित ठेवतात आणि गायीची हत्या करून ते मांस खातात असे लोक खूपच पापी समजले जातात. त्यामुळे जे लोक मांसाहार व मद्यपान करतात अशा लोकांकडून केली जाणारी पूजा देव कधीच स्वीकारत नाहीत. अशा व्यक्तींनी बळजबरी कोणतीही देवपूजा केल्यास देवांच्या मूर्तींमध्ये पितृगण, भूत, प्रेत, पिशाच, भैरव, वेताळ, यक्षिणी, डाकिनी, नकारात्मक शक्ती इत्यादी घेऊन ती पूजा स्वीकारून पुण्य चोरून घेऊन जातात. अशा व्यक्तींनी कितीही यज्ञ केले तरी त्यांच्या वाट्याला दुःखच येते. कुलनाश ओढावतो आणि कालांतराने सततच्या अपयशामुळे तो नास्तिक बनतो व धर्मपतित होऊन नको त्या पंथांच्या विचारसरणींच्या नादी लागतो आणि त्याचाच धर्म म्हणून स्वीकार करतो. अशा लोकांच्या मदतीसाठी देव कधीच धावून येत नाही. म्हणून ज्याला भगवंताची साथ हवी असेल अशांनी कधीही मांसाहार करू नये. मृत्यूनंतर देखील भगवंताची साथ हवी असेल तर त्याने सात्विकच भोजन केले पाहिजे. जो कोणी एखाद्या प्राण्याला मारून त्याचे सेवन करत असेल अशा व्यक्तींचा त्या प्राण्यात पुनर्जन्म होतो आणि कित्येक जन्म त्याला तोच जन्म मिळत राहतो आणि ज्याप्रमाणे त्याने त्या प्राण्यांची हत्या केली आहे तसाच त्याचाही मृत्यू होत राहतो. भीष्माचार्यांनी अगोदरच्या जन्मात वाटेत पडलेल्या एका सरड्याला बाणाच्या टोकाने करवंदीच्या जाळीत फेकले होते. त्यामुळे करवंदीच्या असंख्य काट्यांवर पडून त्या सरड्याचा मृत्यू झाला. त्याचा परिणाम म्हणून भीष्माचार्यांना एका निर्दोष सरड्याची हत्या भोवली आणि महाभारतात त्यांना शरपंजरी पडावे लागले. वैज्ञानिक दृष्टीने देखील मांसाहार करणे चुकीचेच मानले गेले आहे. या मांसाहारामुळे मनुष्याला जवळजवळ 200 आजार होतात. मांसाहार पचायला 72 तास लागतात. त्याचप्रमाणे त्यात प्रोटीन व प्रथिनांचे याचे प्रमाण हे फक्त 11% असते. तेच प्रमाण काजू, बदाम, खारी, खोबरे यात 62 पर्यंत असते, 62% असते. यावरून हे सिद्ध होते की मानवाला मांसाहार कोणत्याही बाजूने फायदेशीर नाही. त्यामुळे मनुष्याने कधीही मांसाहार करू नये. बघा, मी तुम्हाला हे सांगण्याचं तात्पर्य एवढंच की आजकाल खूप म्हणजे मांसाहार खाणारे खूप वाढलेले आहेत आणि त्याच्याशिवाय त्याला असं वाटतं की मी जिम करतो, मी जिम करते म्हणून मला त्याच्यातून प्रोटीन भेटलं पाहिजे आणि सर्वात जास्त त्याच्यामध्ये प्रोटीन असतं. पण जो खरंच सायंटिफिकली तो त्याच्याकडे पाहतो तर त्याच्यामध्ये प्रोटीन काहीच नाही आहे. ज्या कम्पेअरमध्ये आपण ड्रायफ्रूट्स खातो, खारीक खातो, खोबरे खातो, काजू बदाम खातो किंवा अजून ज्याच्यामध्ये प्रोटीन असतं, जे दुग्धयुक्त म्हणजे जे दुधापासून बनलेले पदार्थ असतात, त्याच्यामध्ये जेवढं त्याच्यामध्ये प्रोटीन असतं त्याच्यापेक्षा तर खूप 50% प्रोटीन या मांसाहारामध्ये कमी असतं. तर मग आपण मांसाहार का करावा? कोणत्याच बाजूने जर आपल्याला तो फायदेशीर नसेल तरीसुद्धा आपण का करावा? का हाताने आपण पाप वाढवायचे? तर प्रत्येकजण प्रत्येक घरामध्ये, आता एखाद्याच्या घरामध्ये स्वामी भक्त असतं, म्हणजे प्रत्येक घरामध्ये जर स्वामी भक्त असते पण त्या घरामध्ये जर मांसाहार करत असतील तर कधी कधी स्वामी हेच सांगतात की तुम्ही काय खाता किंवा काय पिता मी ती बघत नाही, मी बघतो ते फक्त तुमच्या मनातला भाव, की तुम्ही किती मनापासून स्वामींची सेवा करता आणि स्वामींना मानता. स्वामींची जेव्हा तुम्ही मनापासून सेवा करता तेव्हा तुम्हाला त्याचा अनुभव देखील येतो. मग भले तुम्ही मांसाहार करा किंवा नका करू, पण ज्या दिवशी तुम्हाला स्वामींची सेवा करायची आहे त्या दिवशी तुम्ही सात्विक भोजन करूनच शुद्ध मनाने सेवा करा. आणि बघा, तुम्ही तुमच्याच मनाला विचारा, ज्या दिवशी तुम्ही मांसाहार करता त्या दिवशी जर तुम्ही स्वामींची सेवा केली किंवा कोणत्याही परमेश्वराची सेवा करायचं म्हटलं तर आपलं मन एकदम अशुद्ध असतं, ते पवित्र वाटत नाही आणि तुम्ही पवित्र मनाने ती सेवा करूही शकत नाही. तुम्हाला स्वामींची सेवा करायची आहे, जर तुम्ही एक जपमाळ करता आणि तुम्ही मांसाहार केलेला आहे तर मांसाहार करून कसं काय तुम्ही जपमाळ करू शकता? तुमचं मनसुद्धा लागणार नाही आणि तुम्ही त्या तुमच्या नामस्मरणाकडे सुद्धा तुमचं लक्ष लागणार नाही, कारण तुमचं ते मन जे आहे ते पवित्र नसतं, शुद्ध नसतं. आणि जेव्हा तुमचं मन पवित्र असतं, जेव्हा तुमचं मन शुद्ध असतं तेव्हाच तुम्ही सेवा करू शकता. आपल्या गुरुचरित्रामध्ये सुद्धा स्वामींनी गुरुचरित्रामध्ये सुद्धा हे सांगितलेलं आहे, जेव्हा तुमचं अंतःकरण शुद्ध असतं तेव्हा तुम्ही कधीही कधी पण गुरुचरित्र वाचू शकता. खरंच खूप म्हणजे मांसाहाराचं खूप महत्त्व आहे की तुम्ही म्हणजे त्याचे फायदे नसताना देखील आपण हाताने पाप वाढून घेतो हे म्हणायला काही हरकत नाही. जर तो मला बऱ्याच कमेंट्स येतात की ताई आम्हाला स्वामींची सेवा करायची आहे पण आमच्या घरी मांसाहार करतात, मग आम्ही काय करावं? तर मला त्यांना एकच सांगायचं आहे की तुम्ही स्वामींची सेवा करताना मग तुम्ही घाबरून जाऊ नका. तुम्हाला त्याचा अनुभव म्हणजे तुम्ही मनापासून सेवा करत आहात ना तर त्याचा अनुभव तुम्हाला येणार म्हणजे येणारच. तुम्ही जेव्हा मी तुम्हाला एक सांगते, जेव्हा माझ्या हातून म्हणजे ज्या दिवशी तुम्ही संकल्पयुक्त सेवा करणार आहात ना त्या दिवशी तुम्ही त्या मांसाहाराकडे बघायचं सुद्धा नाही. आता समजा एखाद्याच्या घरचे खूप म्हणजे रूढी असतात की बाबा तू नेहमी स्वामी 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 करते, आम्हाला तुझ्यामुळे आम्हाला मांसाहार करता येत नाही, मग तुझ्यामुळे आम्हाला आमच्या इच्छा माराव्या लागतात, असे म्हणणारे खूप असतात.
मग तेव्हा काय करायचं, हे सगळं स्वामींवरती सोडून द्यायचं. जेव्हा तुम्ही संकल्पयुक्त सेवा करणार आहात तेव्हा फक्त एकदा स्वामींना, एकदा घरातल्यांना सांगून बघा की मी संकल्पयुक्त सेवा करते, प्लीज तुम्ही एक 11 दिवस किंवा जे 7 दिवस आहेत ते मांसाहार करू नका. जर त्यांनी ऐकलं तर ठीक आहे, नाही ऐकलं तर तुम्ही सरळ स्वामींवरती सोडून द्यायचं की स्वामी आता तुम्हीच बघून घ्या, मी काहीच करू शकत नाही, माझं मी सांगण्याचं काम केलं पण ते ऐकतच नाही आहे तर मी काय करणार. तर ते काय करायचं स्वामी म्हणजे काय करायचं काय नाही ते स्वामी बघून घेतील. म्हणजे स्वामींच्या सेवेचा मार्ग असा आहे, ज्याच्याकडून मांसाहार सुटवायचा म्हणजे सोडून घ्यायचा आहे स्वामींना, त्यांचा सुटतो म्हणजे सुटतोच. आणि ज्यांच्याकडून सेवा करून घ्यायची आहे त्यांच्याकडून स्वामी सेवा करून घेतातच. कारण स्वामींच्या सेवेमध्ये खूप ताकद आहे, खूप म्हणजे खूप ताकद आहे. कारण तुम्ही जेव्हा खूप मोठ्या संकटात अडकलेले असता आणि तुमच्या मदतीला कोणच धावून येत नाही तेव्हा फक्त स्वामींच्या सेवेचा बॅलन्स तुमच्यासोबत असतो. स्वामींची सेवाच तुमची साथ देत असते, स्वामींची सेवाच तुमच्या संकटाला धावून येत असते. आणि ज्या दिवशी तुम्ही नित्यसेवा करता, आता तुम्हाला माहिती आहे की उद्या आपल्या घरामध्ये मांसाहार होणार आहे, तर तुम्ही ती सेवा करूच नका, तुम्ही ती सेवा करूच नका. कारण त्या सेवेमध्ये म्हणजे तुमचं मन तर अशुद्ध राहणारच आहे, पण तुमच्या मनाला असं खूप म्हणजे वेगळं पण वाटून जाईल. पण एकतर ते पापच आहे तुम्ही मांसाहार करून स्वामी सेवा करायची. ज्या दिवशी तुम्ही मांसाहार करणार आहात ना त्या दिवशी तुम्ही स्वामी सेवा करूच नका, असं आहे. आणि आता जर म्हटलं आपण की तुम्ही कोणीच मांसाहार करू नका तरच स्वामी सेवेत या, तर हे अगदी चुकीचं आहे. आपण कोणाची मनं मारून स्वामी सेवेत बळजबरीने आणू शकत नाहीत. ज्याला यायचं आहे तो शुद्ध मनाने येतो, नियम पाळतो, स्वामी सेवा करतो, त्याची संकटं दूर होतात, त्याचं आयुष्य बदलून जातं, त्याची सगळी स्वप्न पूर्ण होतात, त्याचं स्वप्नही पूर्ण होतात आणि आयुष्याचं कल्याणही होतं. सगळं काही स्वामी सेवेत तुम्हाला मिळून जाईल, तुमची स्वप्न पूर्ण होतील, तुम्हाला जे काही अगोदर मिळालं नाही ते सुद्धा स्वामी सेवेत येऊन तुम्हाला मिळेल. हे माझा स्वतःचा अनुभव आहे. मी जेव्हा स्वामी सेवेत नव्हते तेव्हा मी कितीही प्रयत्न केले, समजा मी खूप कष्ट करायचे म्हणजे मेहनत घ्यायचे, पण त्याला यश कधी येतच नव्हतं. पण जेव्हापासून मी स्वामी सेवेत आले तेव्हापासून मी स्वामींना फक्त संकल्प जरी केले किंवा मनोमन प्रार्थना जरी केली की स्वामी माझी इच्छा पूर्ण होऊ द्या, तरी ती माझी योग्य वेळ येईल तेव्हा त्या गोष्टी बरोबर पूर्ण होतात. वेळ लागतो, पण जेव्हा वेळ लागतो पण गोष्टी नक्की पूर्ण होतात. हे मी माझा स्वतःचा अनुभव सांगते. स्वामींनी आपल्याला सांगितलेलंच आहे, योग्य वेळ आल्याशिवाय कधीच कोणाला काहीही मिळालेलं नाही आणि हे खरं आहे. प्रत्येकाची वेळ आल्याशिवाय त्याला कधीच काही मिळत नाही.
आणि जेव्हा योग्य वेळ येते तेव्हा स्वामी आपल्याला <clears throat> इतकं भरभरून देतात, इतकं भरभरून देतात की आपल्याला स्वामींपुढे काय मागावं हाच प्रश्न पडतो. खरंच स्वामींची लीला अगाध आहे. त्यामुळे तुम्हाला जर स्वामी सेवेत यायचं असेल तर तुम्हाला शाकाहारी बनावं लागेल आणि जर नसेल जमत तर तुमची इच्छा, तुम्हाला जसं योग्य वाटेल तसं तुम्ही करू शकता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.